Thackeray चित्रपट फर्स्ट डे फर्स्ट शो पाहण्याकरता सर्वत्र शिवसैनिकांनी अगदी मोठी गर्दी केली होती. मुंबई सुद्धा शिवसेनेच्या नेत्यांनी ठाकरे चित्रपट पाहिला. मुंबईचे महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांनी सहकुटुंब ठाकरे चित्रपटाचा आनंद घेतलाय. तर शिवसेनेचे आमदार anil parab यांनी सुद्धा ठाकरे चित्रपट पाहिलाय. एक नजर टाकूया.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे हे फक्त शिवसैनिकांचंच नव्हे तर संपूर्ण देशातील जनतेचं दैवत आहे आणि त्या दैवतावरचा हा चित्रपट अनेक राजकीय सामाजिक घडामोडी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये या लोकशाहीमध्ये तत्कालीन परिस्थितीमध्ये होणारा अन्याय, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये महाराष्ट्रावरती मुंबईवरती होणारा अन्याय, मराठी माणसावर होणारा अन्यायामध्ये मुंबईसह बेळगाव, कारवार महाराष्ट्रामध्ये आलंच पाहिजे या दृष्टिकोनातून लढा उभा केला. मराठी माणसामध्ये जबरदस्त अशा प्रकारची हिंमत, ताकद निर्माण करण्याचं काम बाळासाहेबांनी केलं.
हे शिवसैनिकांचं दैवत आहे आणि आपल्या दैवताचा चित्रपट रिलीज होतोय ही आमच्यासाठी किती गर्वाची बाब आहे हे आपण जाणताच. त्यांचं जीवन कसं होतं, त्याच्यातनं त्यांचे विचार हे पुढच्या पिढीपर्यंत पण जावेत असा त्यामागचा उद्देश आहे. आणि मला असं वाटतं की ही पिढ्यानपिढ्या बाळासाहेबांचे विचार पुढे जातील आणि त्या दृष्टिकोनातनं हा चित्रपट एक अतिशय मैलाचा दगड ठरेल असं मला वाटतं.